नमस्कार मित्रांनो, Maharathi मी pawan shinde तुमचं परत एकदा स्वागत करतो. आज आपण एका नवीन उपक्रमामध्ये सहभागी झालेलो आहेत, म्हणजे एक दिवस शेतकऱ्यांसाठी या अंतर्गत आपण एक आमच्या कॉलेजचा जुना ग्रुप होता, त्या सर्वांनी मिळून आम्ही असं प्रयोजन केलं की आम्हाला सगळ्यांना भेटायचं पण होतं, गेट टुगेदर पण करायचा होता. तर मग आमच्याच कॉलेजचा एक मित्र आहे आमचा, त्याच्या शेतामध्ये भात लावणीचा सध्याचा सीझन चालू आहे, तर त्याच्या शेतामध्ये आम्ही ते bhatlavni करायला आलेलो आहेत. तर ह्या अगोदर आम्ही हा एकदा प्रोग्राम केला होता, याच्यामध्ये खूप म्हणजे एन्जॉयमेंट पण होती आणि लोकांची मदत पण होती. आणि आता हे सगळे I T मध्ये जॉब करणारे वगैरे विद्यार्थी यांचं रोजचं कधी शेतामध्ये गेलेले नाहीत, तर आता हे सगळे पोरं घेऊन मी इथं आलोय, एवढी मजा येणार आहे. हे हे बघा तुम्ही कार्यकर्ते एकदा सगळे. हे म्हणजे सिंहगडच्या पायथ्याला रांजणे म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये आपण आलोय. तर पूर्ण सुरुवातीपासून भात लावायचा कसा, म्हणजे त्याचे पीक कसं घेतात, म्हणजे पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला दाखवतो अपडेट मी आता पुढे जसं कसं होतंय त्याच्यामध्ये.
तर आपली शेती इथून सुरू होते. डोंगरापर्यंत नाही शेती.
शेतात आलो, चाललो भात लावायला, शेगाव कचोरी खायला.
आलोच मी. हे मित्र आहे आमच्या कॉलेजचा, याच्या शेतामध्ये आलो आम्ही. तर हे काल लावलेलं भाताचं बी आहे जे मशीन लावले ना.
हो, इंद्रायणी आहे हे मशीन.
अच्छा, इंद्रायणी राईस आहे का?
ए बी नाही रो.
बी सॉरी, हा हे रोप काल लावलेलं आहे. आणि इंद्रायणीचा आपण जे खातो हॉटेलमध्ये मटणाच्या बिटणाच्या खाताना, ते इंद्रायणीचा भात आहे. कस हे मशीनचं म्हणजे काय फरक आहे याच्यामध्ये, मशीन आणि माणसामध्ये?
मशीननी काम स्पीडने होतं आणि माणसाने काम जास्त वेळ लागतो. मशीननी काम स्पीडने होतं.
आणि मशीन वगैरे कसे अवेलेबल होतात?
तर मशीन आपल्या गावामध्ये आहे, चार पाच मशीन आहेत आपल्या गावात.
अच्छा,
आता लागत नाही, डायरेक्ट खा लागते.
चले यार, ए यार,
टाक चल.
झालं ना आपलं?
हा,
सांग ना, नाही झालं अजून.
हा का?
ए भात वरती झाडाला येतो, खाली येतो मारणे विचार तू.
हा हा पहिलं बरोबर प्रश्न निघाल आहे.
तर हे आपण काल लावलंय, हे काल आपण काल स्टार्ट केली ती लावणी. तर आपण हे मशीनवर लावले पहिल्यांदा काल. तर मशीनीमध्ये आणि हात आपण जे हाताने लावतो ना त्यामध्ये फ- फरक आहे. आपण मशीन लावलो ना की मशीनमध्ये आपल्याला टाइम वाचतो आणि लोकांचं पण आपल्याला मशीन कसे, एक मशीन आहे ना जवळजवळ दहा जणांचं का काम करते.
संध्याकाळी
आता एवढ्या क्षेत्राला लावायला आपल्याला दोन तास लागतात हाताने, पण मशीनने हे वीस मिनिटात होतं.
पहिला प्रश्न पाच मार्काले.
अच्छा,
रोप असतं तिथे तुम्हाला दाखवूनच मी रोप तिथे दिसतं का? तिथे बघा, तिथे झूम करा, तिथं रोप दिसलेले ते.
आणि मशीनचं भाडं काय असतं ना?
हा, मशीनचं भाडं आहे ना, मशीन एकरी आपण दोन तीन हजार रुपये देतो एकराला.
अच्छा, हे रोप आहे मित्रांनो. आता हे रोप आणि दुसरीकडे वाढवलेले असते, ते घ्यायचे आणि असे टाकायचे.
हम्म? आपण इथेच बनवतो रोप, असे नेटमध्ये नाही बनवत, असंच मोकळे बनवतो.
आता ही माहिती मला नाही माहिती खरं तर, मी एकदा लावलं दोन तीन वर्षापूर्वी आलो होतो एकदा, जेवढं मला आठवतं तेवढं सांगतो.
खाली आपण फक्त हे टाकतो का, पेपर टाकतो, त्याच्यावरती बनवतो आपण.
पण आता आपण जाऊ यांच्या काकाकडं, जे की आपल्याला सगळं व्यवस्थित सांगतील कसं करायचं काय नाही, सगळं नियोजन. हे खाली दाखव ना खड्डा बिड्डा कसं त्याचा विषय. हा,
माणसांशी कसं ऑटोमॅटिक.
ऑटो कनेक्ट आहे त्याच्यामध्ये. नाही सध्या ठेवले तर दत्ता, हा ठेवते ठेव ठेव अडको.
कसा आहे विषय? <laughs> हा आपू येणार का नाही तू? मग थोडं थांब जरा, एकदा हे घेऊ, थोडं लावून घेऊ, मग पुन्हा आपलं आपलं लागू कामाला. होय, इकडून या, इकडून या.
मला बुडवत नाही. सांगाय ये, बुडवतो तुला.
हा
खाली आहे. अरे आई ना भिजलोय ना आपल्या विहिरीत जाऊ.
ए नका नका
विहीर आहे म्हणतोय. मारू ना.
सोळ्या चाललंय का? होय,
पंधरा दिवस तर झोपत नाही तू.
तुझं हे कमी होते बघ लगेच.
दाखव दाखव व्हिडिओ व्हिडिओ
व्हिडिओ मध्ये
इकडून इकडून लावायचं जायचं तिकडे, इकडून तिकडे लावायचं जायचं,
कुठून कुठून जायचं?
इकडून तिकडे असं मागं
इथूनच गावात जायचं. ती काय आहे ते ते कसं काय म्हणतात?
लाईन.
त्या एक्झॅक्टली ते खालची ही बघा रे रोप.
असं होते रे, इकडे सात आठ जण लागले का लाईनला, सात आठ म्हणजे छपकन होऊन जाते.
आणि आमच्या बरोबर रानात आधी भातच असायचा, परत बंद केला हे.
सात आठ मध्ये आर नाही रे, सात आठ मध्ये एक नाही रे.
दोन तासात, हा दोन तासामध्ये का जिकडे तिकडे. कसं आहे एकदम
लास्टला सगळ्यांनी हे करायचं बरं का.
काय काढताय चालू आहे सगळ्या दत्ता सायमल्टेनियस. <laughs>
अरे वाईट झालं रे आपलं किती.
माझ तर दोनशे रुपयाचा बघ.
माझं मॅट्रो मॅट्रो
काढ ना शर्ट मग.
माझा हे मॅक्स आहे, मॅक्स.
घाल बुडवीन बरं का पाहुणे मी.
काय काय कसं कसं करायचं सांगायचं आम्हाला गाईड.
चार चार काड्या लावायच्या वळीत, एक फुटाच्या अंतरावर.
हा हा हे रा पार्किंग कर ना, जरा माहिती घेऊ द्या एक तर आपल्याला.
ही लाईन पडणार इथं, एका लाईन मध्ये येणार इथं.
अच्छा
बापरे, इथं लय चिखल आहे.
ते घे ना तू पाटील, सांगते जरा त्याच्यासोबत.
हे बघा असं
लय खूप नाही ना.
नाही नाही नाही, जमिनीचं असं ठेवायचं.
दोन दोन धरायचे, तीन तीन.
हा चिकोल रोटरने केलेलं आहे ना, त्याच्यामुळं वरच्यावर ठेवून
हा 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 यावेळेस जरा बारके रोप असते काय, एवढेच असतात रोप?
रोपं मोठाली येत ना, दुसरी दुसरी रोपं बी मोठाली आहेत.
हा हा
ते गाद्या बघ मशीन काढायला लागली इथं, त्याच्यामुळं अं, हे असं लावायचं.
हा हा हा
नाही इथं मशीन नाही लावलं असतं.
अच्छा,
असं करायचं.
थांब थांब एक मिनिट, ह्याच्यात पूर्ण सांग.
एवढं खोल चालू सगळे तेवढे.
सगळेच चाललेत खोल.
हा
साग्या एवढं लावणार आहेस का तू? हे रोप आहे,
हा,
एवढे चार काड्या घ्यायच्या
लावायच्या.
नॉर्मली.
हा
लाईन
एक लाईन मध्ये आल्या पाहिजे, उभा आडवी लाईन एखादी.
रोप बघायचं,
हा
काय उभा नाही
फक्त उभं बघायची लावून.
उभा, हा हा हा.
एवढं
इझी आहे, सोपं आहे तुमच्यासाठी.
किती किती लाग एवढा करायला आपल्याला किती टाइम लागला तरी बी?
एक तास लिहायला आपल्याला.
तासाभरामध्ये होऊन जाईल का? ठीक आहे.
लय जवळ लावतो.
नाही, हे इकडचं हे पॅक पॅक होतं पूर्ण.
हा हा पुढं लावा, पुढं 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 पुढं
अरे चार चार लावायची.
हो, एवढे ठेवतो, एवढं ऐक ना, एक आहे ना, एक एका इथे लावायचं एवढं.
हा
वीस हजाराचा चष्मा आहे उच्ची.
लावू का इथे आपलं लावलं हे.
थांब, लावले लावले.
हम्म.
अरे जागे कुठे लावतोय?
एक एक लाईन घ्या साग्या, थांब.
ए थांब, एक लाईन घ्या, दोरी बघ कुठे दोरी.
एक लाईन घ्या मोठ्या मोठ्या.
जागा भरली त्यांनी, मोकळी जागा. कुठं लांब?
नाही नाही, इथे इथं आहे ना.
लावा. झालं.
दोरीत लाव, दोरीत लाव, दोरीत दोरीत दोरीत.
इथे लावून पुढं.
आतल्या साईडने लावायचं, आतल्या बाहेर नाही, आत तुमच्या अंगावर लावायचं.
अरे दोरीत, अरे असं असं हो असं
हा
जाऊ दे, जाऊ दे, काय नाही, तुमचं मातीला लागलं तरी बस. हा, बाहेरून लावायचा.
बाहेरून बाहेरून.
बाहेर कुठला इंद्रायणी आहे का?
हा हो, असं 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 टाकायचं खाली. हा, गुड गुड.
मी मला मी मागच्या वेळेस अनुभव आहे थोडा. <laughs>
एक्सपिरियन्स प्लेअर आहे.
pawan, लाईन बघ, लाईन बघ, तू लावून लाईन चुकवतोय, लाईन चुकवतोय.
घेतला ना, चुकली का?
दोरी खाली लावायची, बरोबर, दोरी खाली लावायची.
बरं याचा next.
Pawan, what is this?
I am sorry.
अरे ये ना खाली, तुला काय बघायला आणलंय?
खाली ये.
हे पटकन लाव. ए आतला मधला लाव ना ते पटकन.
हम्म, लावा.
ए अंतर झालं, ए अंतर कुठे गेला तू? ये इकडं अजून, ये इकडं.
असं
हा
आतून नाही, बाहेरून लाव. अरे भाऊ, बाहेरून बाहेरून पाटील बाहेरून लाव.
पाटील इकडे आपल्या कमी लाव थोडे रोप.
लावले उतरू नको.
हो असं असं इकडून लावतो आम्ही.
आणि आता हे याला नंतर काय, आधी पाणी किती दिवस सोडता ह्याच्यामध्ये रे तुम्ही?
आता पाणी चार महिने काय
एवढं कंटिन्यू पाणी चार महिने राहणार?
हा कमी जास्त होतं पाणी, चार महिने कंटिन्यू पाणी.
पाऊस पडलं की एवढं राहणार.
आणि पाऊस नसल्यावर पाणी कसं येणार ह्याच्यात मग? म्हणजे बोर बेर जायचे का?
बोरचं द्यायचं, विहिरीचं आहे ना,
चालू आहे
त्याला शंभर शंभर दाणा येते का?
काय बोलता? एका याला
एका एका काडीला आहे ना शंभर दाणा आहे.
चार महिन्यांनी अरे
<laughs>
हा तोपर्यंत आहे.
लावले किती तेवढंच तुला मिळेल.
ए बस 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 बस, ए जवळ लावलोय तू, जवळ लावलोय.
बस बस झाले.
एकीत कुठे? एकीत. अरे असं बघ, एकीत.
एक एक गेम लाव.
अरे भाई लागले तिकडे ऑलरेडी.
लागलंय लागलंय, उचल.
हा, तो असं इथून असं तिकडे करतो.
अच्छा,
पाटील गॉगल घातलेले पाटील.
तुला काहीतरी म्हणतंय ते.
तू पाटील आहे.
फाट्याचे, नांदेड फाट्याचे पाटील.
मला म्हणतोय का? चला नाही ना.
ओके बघ, एवढ्या काड्या आहेत ना तेवढ्या लावायच्या.
आत्ता थोडी थोडी पावसाला सुरुवात झाली होती आणि आमच्या जवळपास ह्या भागातलं काम पूर्ण झालं होतं. म्हणजे तो जो छोटा नाला दिसतोय त्याच्या थोडं अलीकडपासनं आम्ही सुरू केलं होतं आणि जवळपास हा पूर्ण एरिया आम्ही सर्वांनी मिळून कवर केलेला आहे. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल व्यवस्थित. हे सर्व भात लावणीचा इथं आत्ता सकाळपासून आपण कवर केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही आलो खालच्या रानामध्ये, जिथं काय होतं भात लावण्याच्या अगोदर जी प्रोसेस असते ती राहिली होती. म्हणजे आजूबाजूचं हे जे सर्व काढून घेणं, मग तिथं आम्ही त्या गोष्टी करायला सुरुवात केली. इथं बघा हे जे छोटे छोटे ह्या लेडीज दिसतात इथं बसलेल्या, हे त्यांचं काम चालू आहे. म्हणजे रोपं.
आपलं एकदम नॉर्मल.
मी आलो का बरं?
आम्हाला
भेटलो नाही.
थांबू का? थांबा नाही, चाललंय पुढे ते. अरे पण- हो. काय म्हणते ते बसलो मी ह्याला तेऊ का का आणि हे असं बांधलेलं असतं कमरेला, असं कमरेला बांधून असतं का असंच मोकळं ठेवलेलं असतं?
त्याला चिवक चिवक हा. काय नाही, असं मोकळच मोकळं मापणं हे संपलं आपल्या पुढचं ते पुढे उचलून घ्यायचं, परत उचलायचं पुढे ठेवायचं.
हा का? अच्छा. आणि हे कधी लावले होते आता बिया आपण?
आता याला या बियाला झाला महिना, एक महिना.
महिन्यानंतर एवढे आले समजा.
हा, आणि तिकडे लावायचं, सगळीकडे लावायचं.
आता हे परत काढायचे, सगळीकडे लावायचे. तुम्ही कधीपासून करता म्हणजे हे?
आता आम्ही पंधरा दिवस झाले हेच चालले आमचं, आजच पंधरा दिवस झाले चालू करायचं.
पावसाळा चालू झाला की चालू करायचं हे?
हा उपटायला आलं की चालू करायचं आणि मग तिकडे तिकडे नेऊन लावायचं.
हा. आणि ह्याच हे कधी येईल मग आता? बा- तांदूळ कधी तयार?
चार चार पाच महिने लागतात.
चार पाच महिन्यानंतर.
आता कार्तिकामध्ये दिवाळीत
याची एवढ्या ह्याच्यामध्ये किती अं, क- कट्टे तांदूळ निघल?
पंधरा सोळा वीस कट हा वीस कट्टे बी त्याचं चांगलं.
कट्टे का? म्हणजे पन्नास किलोचा एक कट्टा.
हा, पन्नास किलो.
अच्छा. आणि तुमचे घरचे बिरचे आता हे सगळे आबी वगैरे घरचे सगळेच करतात काम म्हणजे को-
हा, सगळे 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 हे हे करतो, सगळे करतात. त्याचा भाव करतो, बाप करतो, आई करते, सगळे करतात. पुण्याला राहतात तरी करतात.
हा, तुमचा करीत नाही का?
आमचा नाही करीत.
<laughs> का बरं?
आमचा मुलगा नुसता विचरीत बी नाही कुठं लावले कुठं राहिले.
काय करते ते?
तो गाडीवर असतो,
गाडीवर काम करतोय का? अच्छा.
ट्रकवर असतो. बारका आहे तो करतो. आता त्याला उद्या बोलावलाय, या असं कडे आवत नाही आमच्या शेतात जात, कुदळायला बोलावलाय की ते कुदळून बाबा आम्हाला तयार करून दे.
हा का? हा हा हा. अच्छा.
उद्या येणार आहे.
बरं आहे, पण वातावरण वगैरे चांगलं आहे, मस्त निवांत.
चांगलं वातावरण चांगलं आहे आमच्या इकडं.
पाऊस पाणी आमच्या इकडे पाणी बिणी काय नसतं.
पाऊस
मी मराठवाड्यातला आहे.
होय लांबच आहे.
आमच्या इकडे पाणी एवढं आम्ही नदीमध्येच बघितलंय.
हा.
<laughs>
आणि शेताला मग पाणी तुमचं
शेताला बोरचं पाणी एवढं नसतंय, ते बी असं व्हायला सोडून द्यायचं, अं, दाराला लावून द्यायचं.
हा व ओलं झालं की बंद करायचं.
ओलं झालं की भिजतंय, मग ते दा- ह्यांना द्यायला भिजतंय सगळं.
बरोबर आहे. तुमच्या तिकडे पाऊसच नाही बाबा. पीक काय असतं तुमच्या तिकडे?
आमच्या इकडे सोयाबीन, कापूस आणि ऊस लावतात काही जण, ज्याच्याकडे हिर बीर आहे समजा त्याच्याकडे, बाकी नाही लावत हे काय.
हा हा हा. बरं बाबा, आमचंही असंच आहे. दरवर्षी असं महिना महिना आम्हाला राबायला लागतं, तेव्हा ते तांदूळ दिसतात. आणि तांदूळ म्हणलं ना पन्नास नाही घ्या की नाही, तीसनी द्या वीसनी द्या.
हा. आता किती रुपये किलो विकतं तांदूळ?
आता साठ रुपयाने विकला होता.
इंद्रायणी ना हे?
हा इंद्रायणी.
दुसरं नाहीच आहे आमच्याकडं आता.
अच्छा.
पूर्वी होत.
सत्तरचाच रेट काढा तुम्ही आता.
हा,
सत्तरचा रेट काय त्यांना सांगा, हे कोण लावलंय? <laughs>
तू घेशील का सत्तरनी?
लोकांना ना शेतकऱ्यांचे कष्ट दिसत नाहीये, कष्ट दिसत नाही त्यामुळे रेट वाढतात.
काय? हा, तुमच्याकडे कष्ट नाहीत, आमच्याकडे कष्ट आहे.
नाही येत ते बोललाय.
हो, हे कष्ट लोकांनी पाहिजे ना तेव्हा लोकांना किंमत कळेल
हा हा
त्यांच्याकडे मजूर भरपूर येत.
की तांदूळ पन्नास रुपये किलो पाहिजे का सत्तर रुपये किलो पाहिजे.
अच्छा. आणि पाऊस वगैरे तर झाला नाही समजा बरोबर, तर मग
मग वाळतं बाबा कधी कधी.
खत टाकायचं वरून.
खत टाकायचं आता परत.
मग तेव्हा ते भात तयार होतं.
आता हे आपण चोथं लावलं ना, त्या चोथ्याला म्हणलं म्हणलं असं टाकायचं खत सगळ्या शेतात.
हा,
शंभर दिवस जातात
शंभर दिवस तांदूळ व्हायला का?
एकशे तीस एकशे तीस दिवस, एकशे तीस ते चाळीस दिवस रोपा बसून, रोप पेरल्या बसून
रोपापासून ते भात यायला पर्यंत दाण्यापर्यंत.
अच्छा.
अहो, चार पाच महिने जातात ना मग.
चार महिने जातात. चार साडेचार महिने.
ही पूर्ण प्रोसेस आहे ना चार मा- महिन्याची प्रोसेस असते सगळी. रोपापासून
आणि किती जण याच्यामध्ये काम करते सगळे मिळून? आता समजा एवढ्या ह्याच्यामध्ये किती, म्हणजे
इथं दहा, आता इथं जा, हे हे रोप खणायचं म्हणल्यावर दहा पंधरा माणसं पाहिजेत, तेव्हा एक खणून तिकडे नेऊन टाका.
दहा पंधरा माणसानं काम केलं तर चार महिन्यामध्ये हे तेवढं रोप आहे.
हा ये.
किती वीस तीस किती कट्टे येते?
तशी ह्याला जास्त होत असत्या.
चांगलं आलं तर
पंचवीस तीस कट होतं त्याला.
हा
पंचवीस तीस कट्टे, दहा पंधरा माणसांचं काम समजा.
हा,
पस्तीस गुंठे आहे, पस्तीस ते तीस गुंठे आहे.
हा हा हा.
त्याला एक अं, वीस कट्टे होतात
अच्छा.
वीस कट्टे का होत असतील इथं?
तांदळाचे. वीस पस्तीस पंचवीस
करमणुकीला काय करता तुम्ही इथं?
आता काय करू नको करतो काय मग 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 परत करायचा हरभरा.
<laughs> हा का?
ते गाणी बिणी म्हणत
गाणी.
गाणे बिणे म्हणत नाही का तुम्ही? तुमचे गाणे म्हणा ना एखादं.
हा, म्हणतो ना बाय, आम्ही दोन माणसं काय गाणी म्हणतो.
तिघे आहेत की तुम्ही, म्हणा की एखादं गाणं
ए पारूबाई म्हण गाणं
एखादं होऊन जाऊ दे,
म्हणा. हा,
एक गाणं होऊन जाऊ दे लावणीचं.
दाखव त्याला.
हा,
कोण नाही जे काय असते ते इथलं फोक सॉन्ग ट्रेडिशनल रे इथले असतात ना लोकल.
ते पारवाय भलरी म्हण. एवढी भलरी भलरी गौरे दादा, एवढी भलरी भलरी गौरे दादा, चौरे दादा,
वाड्याला
आमच्या वाड्याला वाड्याला जाऊ रे दादा.
आमच्या वाड्याच्या
काय काय
आमच्या वाड्याला का आमच्या शेताला
काय तुम्ही गाणं म्हणता?
हा?
<laughs> विसरल्या का काय?
विसरल्या विसरल्या.
मग काय दादा, बात बातला वाय जाऊन म्हणती.
<laughs> तुम्हाला आता वाटतंय का तुमच्या पुढच्या लेकरा वगैरे ह्याच्या शेतामध्ये यावं म्हणून कामाला, म्हणजे असं पुढं काय शिकावं?
अरे काय अशी तुमच्यासारखी गेल्या कामाला नोकरीला, ती काय येते नाही येत बाबा.
येत नाहीत ना? पण तुम्हाला वाटतं की यावं म्हणून का नाही यावं काय?
वाटतं ना आम्हाला. आता तुम्ही कशी एवढी जण आलाय तसं वाटतं ना आम्हाला यावं म्हणून, पण ती काय येते सुट्ट्या नाही. रविवारच्या दिवशी आलं तर आलं, बसली बांधाला, कंबार कंबार दुखती.
हा हा.
मागच्या वारी आठवड्यात.
मदत म्हणून नाही हो, पुढं भविष्यामध्ये शाळा शि- म्हणजे कॉलेज शिकावं काय काम करावं असं म्हणतो आम्ही. मदत म्हणून ते यायला नाही.
हा तेच ना.
आणि मग ते शेतकरी कुणी
<laughs>
आणि खायचं काय मग नुसतं सगळे I T कंपनीत कामाला गेल्यावर
करायचं? आता आम्ही आहे तवर होतंय, आम्ही मेल्यावर काय शेत
हा,
खायचं काय?
होते.
ट्रॅक्टर बिक्टरने काम होत नाही का याच्यातलं काही?
हा, ट्रॅक्टर असतो, ट्रॅक्टर शिवाय नाही आता, आवतच नाही आता ट्रॅक्टरनीच.
ट्रॅक्टरनं काम होत अच्छा
आता इथं सुद्धा ट्रॅक्टर घालायचा होता चिखलात, तो नाही मिळाला, मिळाला नाही.
नाही का?
बरं टीव्हीला दाखवशील
बांधायला कसं? हा, हे बांधता कसं आता? ह्याला बांधायचं कसं आहे?
लोकांना सुगंध जायचं
अच्छा, त्यालाच मिक्स करून घेतलं तिथंच.
अरे
असं खोसायचं. बारीक आहे म्हणून येत नाही.
लांब वाला रे, त्यातलं त्यातलाच चुकवायचा.
हा हा हा,
हा, त्यातलाच
आम्ही आलो होतो आधी दोन दोन तीन वर्ष आधी इथे एकदा, इथंच लावलं होतं आम्ही.
ये जा की दादा दरवर्षी
आजीने ओळखलं का? <laughs> हा, आलतो.
ओळखली. इकडे गुरकी चालते इकडं.
दरवर्षी येत जा.
तुमच्या का काकी होत, तू काकी म्हणायचंस ना आईला काय?
त्याची मम्मी हा
काकी हा काकी पडल्या आमच्या, त्यामुळं तुला.
ओळख नाही
ओळखलं का? <laughs>
त्याची काकी आजारी पडली,
हा का? मी त्याला विचारलं होतं आल्याच काकी दिसत नाहीत म्हणून.
हा माळ्याहून पडली पुढे, वाटते उभी राहिली.
जातो होतो आम्ही पुढच्या वर्षी परत येतो.
पुढच्या वर्षी आम्ही जगतोय का मरतोय?
आहे <laughs> त्याच्यासाठी थांबा, भात लावायला यायले म्हणून.
होय
मी आबीपाशी पाठवतोय टीव्हीवर व्हिडिओ बघा.
हा हा कधी पाठवणार?
<laughs> दोन तीन दिवसामध्ये शुक्रवारी पाठवतो.
बर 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 आम्हाला बघायची.
हा, आम्ही ते तिकडचं एक एकर लावलं होतं, त्याच्यानंतर आता इथं आला, इथं आजूबाजूचा एरिया थोडा क्लिअर केला. आता पोरं काय थांबत नाही, त्याच्यामुळे आता निघतोच आम्ही. पण नवीन माहिती मिळाली आहे. आता जातो, आंघोळ्या बिंगोळ्या करू आणि थोडं खाऊ, जेवण बिवण करू आणि बघू निघू. आता किती दोन तीन वाजले. शर्टवर आहे, शर्टवर आहे ना. हे काही असा अवतार आहे पोरांचा आता. हे आता इथं विहीर आहे, डायरेक्ट विहिरीत जाऊन उड्या मारायच्या.
डायरेक्ट डायरेक्ट.
एक दोन तीन, एक हा दोन. तर मित्रांनो, एकंदरीत आपला हा पूर्ण असा प्रकारचा हा अनुभव होता. खरं तर हा व्हिडिओ मी काल तिथं शूट करणार होतो त्या लोकेशनला, पण पावसाचं प्रमाण खूप वाढलं आणि जायची गडबड झाली, मोबाईल भिजायचे वगैरे थोडा इश्यू होऊ लागले, म्हणून मग हा व्हिडिओ मी घरी आल्यावर शूट करतोय. तर मला सांगायचं एवढं आहे की काल जो दिवसभर आम्ही तिथं स्पेंड केला किंवा भात लावणीमध्ये आम्ही शेतकऱ्यांसोबत तिथं त्या रानामध्ये उभे राहिलो, तर ते करत असताना काही गोष्टी आम्हाला जाणवल्या, म्हणजे त्या इतक्या महत्त्वाच्या आहेत की ते शेती करत असताना आम्हाला जाणवलं की त्या शेतीमध्ये ते कष्ट कुठल्या प्रकारचे असतात. म्हणजे आपण जेव्हा अन्न खातो आपल्यापर्यंत ते पूर्ण प्युरिफाय होऊन आपल्या घासापर्यंत येतं, पण त्यामागे ते शेतकरी किती कष्ट करतात आणि त्या प्रत्येक दाण्याची किंमत आम्हाला काल त्या तिथे जाऊन कळाली. आणि आपणही समजा आपल्या आजूबाजूला कुठं असा असेल तर त्या उपक्रमामध्ये किंवा शेतकऱ्याची मदत म्हणून तिथं सहभागी व्हावं आणि आपल्या लहान भावांना, बहिणींना किंवा सर्वांना ज्यांना ह्या गोष्टी माहीत नाहीत त्यांना तिथे घेऊन जावं, जेणेकरून त्यांना त्याची किंमत कळेल की काय असतं बाबा त्या शेतीमध्ये काम करणारा शेतकरी नेमकं करतो काय, हे त्यांना तिथे समजायला मदत होईल. आता आणि आणखीन एक गोष्ट मित्रांनो, एक आम्हाला मला कळाली की मी नंतर रिसर्च केला तर एक किलो तांदूळ काढण्यासाठी जवळपास साठ लिटर पाणी लागतं. तर ह्या आपण जेव्हा अन्न वाटोळं करतो तेव्हा ह्या सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. सर्वांचं शरीर पूर्ण थकलेलं आहे, कंबर दुखत आहे, हे रोपं जेव्हा लावतो आपण तेव्हा पूर्ण हे नखामध्ये वगैरे पाणी जात, म्हणजे माती जाते, नखामध्ये त्रास व्हायला लागतो, पाय दुखतात. जेव्हा आम्ही तिथं त्याच्यामध्ये फिरत होतो नांगरणी करताना, चिखल करण्यासाठी वगैरे, तेव्हा पूर्ण मांड्या आणि पोटरीचा एवढा त्रास होत होता. नंतर आता आता घरी आल्यावर त्या गोष्टी कळत आहेत. तर असा हा आमचा अनुभव होता. तुम्ही तुमच्या आजूबाजूला जर असं कुठं असेल तर नक्की सहभागी व्हा आणि जेव्हा जेव्हा भाजीपाला किंवा ह्या गोष्टी जात घ्यायला तुम्ही जाता त्या त्यावेळेस ह्या गोष्टीची जाणीव असू द्या की हे कुठल्या प्रकारे कसं आपल्यापर्यंत येत आहे. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि Maharathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.